हॅलो, नमस्ते. कसे आहात सगळे? छान ना? मी पण मस्त आहे. First of all, thank you very much. तुम्ही माझी फॅमिली आहात आणि तुम्ही मी काश्मीरला जाऊ का नको, कॅन्सल करू म्हणताना प्रत्येकानं मला नको मॅडम, आत्ता जाऊ नका, सध्या तरी जाऊ नका म्हणालात. मला त्यामुळे खरं वाटलं मला, म्हणजे काय करू असं कळत नव्हतं. आमचे कोणी कोणी मित्रमैत्रिणी म्हणत होते जावा, एकदा झाला म्हणून काही नाही आहे अमुक, पण तुमचे सपोर्टमुळे मी माझी तिकीट, म्हणजे आमचे चौघांचे आम्ही कॅन्सल केले, एअर तिकीट्स पण कॅन्सल केले आणि तिथले पॅकेज टूरचं पण कॅन्सल केलं सगळं. आणि मेन काय माहिती आहे का, आता तिथे एवढे लोकांना एवढं क्रुयली मारून टाकलेलं आहे, तिथे काय आपण एन्जॉय करणार हो? हां, काय एन्जॉय करणार? हे काही माणुसकीलाच एक काय म्हणून मी एक मोठा काहीतरी लागलेला डाग आहे. त्यामुळे तिथे एवढे लोकांचं, हो, ते सगळं बघताना सुद्धा आपल्याला कसं वाटत, नुकतं लग्न होऊन झालेली मुलगी, नवऱ्याचं मेलेलं प्रेत आहे जवळ, आणि ती आणि ते मंजुनाथ शिमोगाचे बायको समोर, आणि ह्या लोकांना एवढं क्रूरपणा कसं काय त्यांच्या अंगात आहे हो. हां, बायको मुलांसमोर ते घरातले पुरुषांना मारणं, कोणाला मारणं चांगलं नाही आहे, पण त्यामुळे अशा ठिकाणी आपण काय एन्जॉय करणार हो. त्यामुळे आत्ता असं नव्हे, मी माझ्या मुलाला पण सांगून टाकलं, मी आयुष्यात कधीच kashmir बघायला जाणार नाही, कधीच जाणार नाही, असल्या ठिकाणी मला जायचं नाही. म्हणून काय आपण असं गप्प बसायचं का? काय करायला पाहिजे? आपण सरकारचे बरोबर उभा राहायला पाहिजे आणि ह्याला एक शाश्वत काहीतरी परिहार निघायला पाहिजे. नाही ते काय पुलवामा अटॅक झाला आणि कुठला अटॅक झाला, हा एवढे लोक मेले, एवढे सोल्जर्स मेले, ऐकतो गप्प बसतो, झालं. नाही आहे, असं नाही चालणार. अहो, आपल्या देशातला भाग आहे ना तर एक, मग तिथे असं चालणं हे बरोबर आहे का? प्रत्येकाला विचारतात तू काय आहे, नाव विचारत होते, धर्म विचारत होते आणि मग मारून टाकायचं. हे काही आपले देशात आपल्याला कुठे जायची हे नाही आहे, परवानगी नाही आहे. आणि पहिल्यापासून हे आत्ताचं नाही आहे, अगदी आपला इंडिपेंडन्सपासून तेव्हाही किती तरी आपले पंडितांना तिथून घरदार सगळं सोडून यावं लागलं. नो डाऊट ते दिल्लीला वगैरे आले, शिक्षण होतं त्यामुळे नोकऱ्यांना लागले, व्यवस्थित झालं, पण सगळं आहे तर सोडून यायची वेळ आली का नाही त्यांना? आणि हे असं करणं हे बरोबर आहे का? नाहीयेच. आणि आता हे घडलेलं तर अमरनाथ यात्रेचं बेस कॅम्प आहे, अमरनाथ यात्रेचं बेस कॅम्प आहे. एवढं असून तिथे सरकारची सेक्युरिटी का नव्हती? हे सगळं घडल्यावर दहा मिनिटांनंतर आपलं इंडियन आर्मीचे म्हणा सेक्युरिटीचे लोक आले, नो डाऊट. पण हे आत्ता आपल्याला डिस्कस करायची वेळ नाही आहे. आत्ता आपल्याला सरकारचे बाजूनं उभं राहायचं आणि फक्त ते टेररिस्ट नव्हे, माझं तर म्हणणं ते टेररिस्टांना सपोर्ट करतात त्या लोकांचं सुद्धा नामोनिशान करून टाकायला पाहिजे, जे त्यांना सपोर्ट करतात त्यांचं. आणि टेररिस्ट हे कशासाठी हे केलं हे पण कळायला पाहिजे. हां, त्यांना कोण तर तिथे आश्रय देणारे आहेत. पाकिस्तान बेस्ड हे टेररिस्ट ग्रुप आहेत आणि आपले काश्मीरमध्ये सुद्धा काही लोक त्यांना आश्रय देणारे आहेत. आत्ता कुठे kashmir जरा सुधारायला लागलं होतं, लोक जायला लागली होती, तर तिथे काय होते, टेररिस्ट ॲक्टिव्हिटीजमुळे मध्यंतरी प्रवाशांचं म्हणजे टुरिस्टांचं जाणं बंद झालं होतं. पण आता आपले सरकारचे सगळे आपल्याला माहीत आहे काय काय झालं. त्याच्यानंतर गेल्या वर्षी म्हणे दोन कोटींचे वर टुरिस्ट तिथे गेलेले होते. म्हणजे तिथले लोकांना सुद्धा त्यांचं राहणीमान उंचावलं होतं, त्यांना त्यांचा बिझनेस चांगला होत होतं. इवन माझी मैत्रीण गेली होती एक दोन महिनेपूर्वी, तेव्हा तिथले व्यापारी त्यांना म्हणाले म्हणे आता आमचे दिवस चांगले झालेत, आता कसा टुरिस्ट यायला लागलेत. टुरिस्टशिवाय त्यांचं काय तिथे चालते हो. त्यामुळे पाकिस्तानला काय पाहिजे? तिथले लोक व्यवस्थित उभा राहायला नको पाहिजे, ते गरिबीतच लोळायला पाहिजे, म्हणजे त्यांना त्यांचा वापर करता येईल. हे आपले काश्मीरचे लोकांना पण कळायला पाहिजे. आपण इस्रायलकडनं धडा घेऊया की. त्यामुळे ही वेळ आहे आपण सर्वांनी इंडियन गव्हर्नमेंटला सपोर्ट करायची, त्यांना सपोर्ट करायला पाहिजे. नो डाऊट आपलं सरकार त्यांना अगदी बघा तुम्ही थोडे दिवसांना आपल्याला दिसेल कसं त्यांना मुंहतोड उत्तर देते, हे नक्की हे मिळणार. पण जे लोकांनी त्यांची माणसं गमावलीत, अहो ते कशाला गेले होते आनंदात? जरा आपण कशाला जातो ट्रिपला? जरा चेंज म्हणून, एन्जॉय करायला म्हणून गेले होते. त्यांचे मनात तरी होतं असं काही होईल म्हणून? नो डाऊट जे देवाघरी गेले त्यांना त्यांचे आत्म्यांना खूप शांती मिळू देत आणि त्यांचे कुटुंबियांना पण देव शक्ती देऊ देत. हे बघा, वेळ गेला की सगळ्याला सगळं बदलत जाते, दिवस बदलत जातात. आणि मी म्हटलं तसं आपण ह्या जगात काही आपले इच्छेनं आलेलो नाही, त्यामुळे हे सगळं झालं. पण अशा वेळी आपण आपले सरकारचे बाजूला राहायला पाहिजे. आता इथे आपण मी अमुक तू तमुक, मी ही पॉलिटिकल पार्टी नाही, काही नाही, we are all Indians. आपण सगळे इंडियन्स म्हणायचं आणि आपले गव्हर्नमेंटचे पाठीशी राहायचं आणि अगदी शाश्वत परिहार आणायचा आपल्या आपले काश्मीरसाठी. आणि त्याचे शिवाय आपले कुठल्याही इंडियातले कुठल्याही टोकात असणारे माणसाला सुद्धा काही भीती न बाळगता तिथे जाऊन फिरून यायला पाहिजे, एवढा आपण करायला पाहिजे. आता कॅन्डल मार्च तर हे तिथले लोक करतात, पण त्यांना त्यांचा बिझनेस बुडणार आहे म्हणून त्यांचं जास्त हे आहे. त्यांना त्यांचे गेस्टवर, टुरिस्टवर किती प्रेम आहे म्हणून करतात हे मला माहीत नाही आहे.
का म्हणजे गेलेला जीव परत येत नाहीये. आणि एवढी काळजी असताना तिथे असं घडताना कोणी तिथले माणसं येऊन चटकन त्या अतिरेक्यांना का पकडू शकले नाही? स्थानिक लोक वगैरे होते ना, लोकांचा त्यांना पाठिंबा आहे हे शंभर टक्के मला तर वाटते, मला बाकी माहीत नाही. आणि लोकल लोकांचे पाठिंबेशिवाय हे काही, अहो कसं होईल इंडियात पाकिस्तानचे लोक येतात आणि अहो इनोसेंट लोक, प्रवासी लोक, टुरिस्ट लोक चेंज म्हणून गेलेले, त्यांना तुम्ही गोळ्या मारता. हे काश्मीरचे जनतेला एक कळायला पाहिजे. हे नो डाऊट हे पूर्ण इंडियालाच आपल्याला धडा घ्यायला पाहिजे, तरी काश्मीरच्या लोकांना का म्हणजे त्यांचं तिथलं अन्न पाणी बंद होणार आहे. टुरिस्ट यायचे थांबले की त्यांचं इन्कम बंद होणार आहे. त्यामुळे ते कुठलेच टेररिस्टला आश्रय देता कामा नये. एवढंच काय, काही डाऊट आला तरी लगेच पोलिसांशी ते संपर्क साधावा. इवन डाऊट असलं तरी पोलीस बघतील मग काय आहे तर. त्यामुळे आता ह्या क्षणाला तरी आपण सर्वांनी काही इथे भेदभाव न बाळगता, कुठली अमुक पार्टी तर मग काही आता क्रिटिसाइज न करता आपले प्रधानमंत्री काय निर्णय घेतात त्याला आपण सगळे सपोर्ट करायला पाहिजे. आणि मला तरी नक्की वाटते ते नक्की काहीतरी शाश्वत परिहार आणतील. नाही तसं परत परत होते, आपण ऐकतो बघतो, थोडे दिवसांना विसरतो, असं होता कामा नये. काहीतरी परमनंट सोल्युशन हे मिळायला पाहिजे. अच्छा, thank you.